अलका I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
पुणे ते नाशिक हायस्पीड रेल्वे होणार हे दोन पिढ्यांपासून लोक ऐकतायत आणि आज ना उद्या आपल्या शहरातून रेल्वे जाईल अशी संगमनेरकरांना अपेक्षा होती. मात्र रेल्वे मंत्र्यांनी संसदेतच जाहीर करून टाकलं की संगमनेर मार्गे ही रेल्वे नेणं शक्य नाही आणि शिर्डी ते अहिल्यानगरवरूनच पुढे पुण्याला ही रेल्वे जाईल. संगमनेर हे पुणे नाशिक महामार्गावरची मोठी बाजारपेठ आहे. इथे मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत आणि इथल्या व्यापाऱ्यांना, विद्यार्थ्यांना रेल्वेसारखा पर्याय मिळावा यासाठी गेल्या दोन दशकांपासून प्रयत्न सुरू आहेत. संगमनेरचे लोकप्रतिनिधी आणि नागरिकही ही रेल्वे संगमनेर नारायणगाव या मार्गावरून न्यावी यासाठी आग्रही होते. मात्र अखेर रेल्वे मंत्र्यांच्या जे मनात होतं तोच निर्णय घेण्यात आला. आता या नव्या रेल्वेचा नवा मार्ग नेमका कसा आहे, यावर कोणकोणती स्थानकं असतील आणि संगमनेरकरांच्या रेल्वेच्या स्वप्नाचं काय होणार तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Sangamner Pune Nashik महामार्गावरचं एक असं शहर जिथून समृद्धी महामार्ग जवळ आहे. पुणे ही तीन तासांवर आहे. मोठ्या शैक्षणिक संस्था, बाजारपेठ, कारखाने असं सगळं काही आहे. पण संगमनेरकरांना एकाच गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे रेल्वे. पुण्याला जायचं तर रस्ता दोन तासांचा असला तरी वाहतूक कोंडीमुळे कधी चार तास लागतात तर कधी पाच तास. नाशिकला जायलाही तीच परिस्थिती. संगमनेरचा विकास फास्ट ट्रॅकवर आणायचा असेल तर एकच मागणी होती, ती म्हणजे संगमनेर मार्गे हायस्पीड रेल्वे. गेल्या दोन दशकांपासून ज्या पुणे नाशिक रेल्वे मार्गाची मागणी होती त्याचा सर्वे झाला. मार्ग संगमनेर मार्गेच फिक्सही झाला. पुणे ते नाशिक संगमनेर मार्गे दोनशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग असेल. दोनशे किलोमीटर प्रति तास धावण्याची क्षमता असणारी रेल्वे यावरून धावणार. पुणे ते नाशिक प्रवासाला फक्त दोन तास, म्हणजे संगमनेरहून पुणे एक तासात आणि नाशिक अर्ध्या तासात. एकूण चोवीस स्थानके. मार्गावर एकूण अठरा बोगदे, सोळा हजार कोटींचा खर्च आणि आर्थिक मंजुरी मिळाल्यानंतर बाराशे दिवसात प्रकल्प पूर्ण असा आधीचा प्रस्ताव होता. हा देशातला पहिला सर्वात कमी खर्चाचा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे अशा तीन जिल्ह्यातून जाणार होता. दोन्ही मार्गिका एकाच वेळी विद्युतीकरणासह बांधण्याचा प्रस्ताव असलेला देशातला पहिलाच प्रकल्प. शिवाय आळंदी, चाकण, खेड, मंचर, नारायणगाव, सातपूर या पुणे आणि नाशिकमधल्या औद्योगिक वसाहती या मार्गाला जोडल्या जाणार होत्या. रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूने container depot, dry port, multi modal आणि कमर्शियल कॉरिडॉर, खाजगी उद्योग सुचवतील तशी मालवाहतूक व्यवस्था आणि पुण्याहून देशाच्या कोणत्याही भागात माल पोहोचवण्यासाठी चोख व्यवस्था असा पुढच्या कित्येक वर्षांचा विचार करून महारेलने प्रस्ताव तयार केला आणि सर्वेक्षणही झालं. पण यात एक अडचण आली, ती म्हणजे जुन्नर तालुक्यातील खोडद गावातला जगातला सर्वात मोठा दुर्बीण संशोधन प्रकल्प होतोय, ज्यात एकतीस देशांचा सहभाग आहे. Giant metrewave radio telescope म्हणजे जी एम आर टी असं या जुन्नर तालुक्यातल्या प्रकल्पाचं नाव आहे. संगमनेर नारायणगाव मार्गे जर रेल्वे प्रकल्प नेला तर दुर्बीण संशोधनात अडथळे येतील असं वैज्ञानिकांचं मत आहे आणि त्यामुळे शिर्डी अहिल्यानगर मार्गेच ही रेल्वे सोयीस्कर आहे असं रेल्वे मंत्र्यांनी सभागृहात सांगितलं.
विशेष म्हणजे लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनीही शिर्डी अहिल्यानगर मार्गे रेल्वे नेण्यासाठी विरोध केला होता. पूर्वनियोजित रेल्वेने अंतर आणि वेळ वाचणार हे खरं आहे, पण देशाच्या वैज्ञानिक संपत्तीला धोका पोहोचवणं योग्य नाही, असं मत रेल्वे मंत्र्यांनी सभागृहात मांडलं. रेल्वे मंत्र्यांनी सभागृहात ही घोषणा केल्यानंतर satyajeet tambe यांनी आमदार amol khatal यांच्याकडे बोट दाखवलं. जी एम आर टीचं कारण पुढे करून संगमनेरच्या हक्काची रेल्वे शिर्डी मार्गे नेली जाते. केंद्र सरकार नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम करतं हे खरोखर दुर्दैवी आहे. ज्यांना जनतेने मोठ्या विश्वासाने जबाबदारी दिली ते लोकप्रतिनिधी या विषयावर मूग गिळून गप्प बसलेत याचं वाईट वाटतं. जर लोकप्रतिनिधी यावर गप्प बसत असतील तर जनतेलाच आपल्या हक्कांसाठी लढावं लागेल, जन आंदोलन उभं करावं लागेल. ही वेळ आता आली आहे, असं satyajeet tambe यांनी म्हटलं. दुसरीकडे संगमनेरचे आमदार amol khatal यांनीही या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. nashik pune railway ही संगमनेर मार्गे जावी ही माझी पूर्वीपासूनची ठाम भूमिका आहे. आपल्या शहराचा विकास, सुविधा आणि भविष्यातील कनेक्टिव्हिटी यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे हलक्यात पाहता येत नाही. जी एम आर टी सारखी तांत्रिक कारणे समोर आली असली तर या निर्णयाचा संगमनेरवर होणारा परिणाम सरकारलाही जाणवतोय. त्यामुळेच मी स्वतः केंद्र आणि राज्यातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून संपूर्ण प्रक्रिया पुन्हा तपासण्याचा पाठपुरावा करणार आहे. संगमनेरचा हक्क अबाधित राहावा हीच आमची भूमिका आहे. नागरिकांच्या अपेक्षा योग्य दिशेने पूर्ण होत नसतील तर त्यांच्यासोबत ठाम उभा राहणं माझं कर्तव्य आहे. हा कोणाचा विरोध किंवा कोणाचं समर्थन करण्याचा विषय नाही, तो आपल्या संगमनेरच्या उज्ज्वल भविष्याशी संबंधित प्रश्न आहे आणि त्या भविष्याबाबत मी नेहमीच संगमनेरच्या जनतेच्या सोबत उभा आहे, असं amol khatal म्हणाले. ज्या जी एम आर टीमुळे संगमनेरची रेल्वे गेली तो प्रकल्प नेमका काय आहे तेही समजून घेऊ. G M R T giant metrewave radio telescope हा पुणे जिल्ह्यातील खोडद या गावाजवळ उभारलेला जुन्नर तालुक्यातला जगप्रसिद्ध रेडिओ टेलिस्कोप प्रकल्प आहे. हा प्रकल्प एन सी आर ए म्हणजेच National Centre for Radio Astrophysics आणि T I F R Tata Institute of Fundamental Research यांनी विकसित केला आहे. आपल्या डोळ्यांना दिसत नाही असे अनेक प्रकारचे रेडिओ सिग्नल अंतराळातून पृथ्वीवर येतात. हे सिग्नल पकडण्यासाठी अतिशय मोठ्या परिसरात पसरवलेले अँटेना वापरले जातात. हे अँटेना म्हणजेच रेडिओ दुर्बिणी म्हणजेच रेडिओ टेलिस्कोप्स आणि अशा दुर्बिणींची एक मोठी साखळी म्हणजेच G M R T. G M R टीमध्ये तीस मोठ्या डिश आकार आकाराच्या अँटेना आहेत. प्रत्येक डिशचा व्यास पंचेचाळीस मीटर म्हणजे जवळपास एका फुटबॉल ग्राउंड इतका आहे. हे सर्व अँटेना पंचवीस किलोमीटरच्या परिघात विशिष्ट पद्धतीने पसरवलेले असतात. कम्प्युटरच्या मदतीने हे सर्व अँटेना एकत्र काम करतात आणि अशी प्रणाली तयार होते की ती एकच मोठी पंचवीस किलोमीटर व्यासाची दुर्बीण असल्यासारखी भासते. या दुर्बिणीतून दूरवरचे तारे, ग्रह आणि त्यांची हालचाल, वेगाने फिरणारे न्यूट्रॉन तारे, अंतराळातील गूढ रेडिओ तरंग हे सगळं पाहता येतं. जगभरातल्या एकतीस देशातले शास्त्रज्ञ जी एम आर टीसाठी भारतात येतात आणि या प्रकल्पामुळे भारताचं नाव जागतिक पातळीवर प्रगत देशांच्या यादीत गणलं जात आहे. या कारणामुळेच केंद्र सरकारने जी एम आर टीमध्ये कोणतीही तडजोड करण्यासाठी मनाई केली आणि रेल्वेचा मार्गच बदलून टाकला. महारेलने आता जो नवीन डी पी आर दिला आहे त्यानुसार पुणे चाकण औद्योगिक वसाहत ते अहिल्यानगर, निंबळक, पुणतांबा ते शिर्डी ते नाशिक असा रेल्वे मार्ग असेल. हा नवा रेल्वे मार्ग असेल. नाशिक ते शिर्डी डी पी आर पूर्ण झाला आहे, तर शिर्डी ते पुणतांबा सतरा किलोमीटर दुहेरीकरण मंजूर झालं आहे. पुणे ते अहिल्यानगर एकशे तेहतीस किलोमीटरचा डी पी आरही पूर्ण आहे. सध्या निंबळक ते अहिल्यानगर सहा किलोमीटर दुहेरीकरणाचं काम सुरू आहे. पुणतांबा ते निंबळक सतरा किलोमीटर दुहेरीकरणासाठी दोनशे चाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. या नव्या रेल्वे मार्गामुळे Trimbakeshwar, Nashik, Shirdi, Chakan M I D C अशी धार्मिक आणि औद्योगिक केंद्रे एकत्र येणार आहेत आणि तीन जिल्ह्याच्या विकासाला मदत होईल असं रेल्वे मंत्र्यांचं म्हणणं आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी पुणे ते नाशिक रेल्वेची मूळ संकल्पना वेळ आणि अंतर वाचवण्यासाठी होती. शिवाय संगमनेर, नारायणगाव या भागातल्या लोकांना रेल्वे मिळावी असाही त्यामागचा हेतू होता. मात्र अहिल्यानगर मार्गे अंतर तर वाढलंय, शिवाय प्रवासाचा वेळही वाढणार आहे. एकीकडे संगमनेरकरांची नाराजी आहे तर दुसरीकडे रेल्वे मंत्रालयाने आपल्या निर्णयाचं समर्थनच केलं आहे. तुमचं काय मत आहे? रेल्वेचा मार्ग कसा असायला हवा? कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढे शेअर करा.